सेलू शहरातील मोक्याच्या जागा खरेदी लिलावात ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यात सर्वात जागेची जास्त किंमत देणाऱ्यांच्या पदरात ही जागा पडली आहे. पण तरीही नको साहेबाची नाराजी म्हणून त्यांनाही मालामाल करण्यात आल्याची चर्चा होत आहे. जिल्ह्यात 26 एप्रिल रोजी झालेल्या परभणी लोकसभा निवडणुकीत महादेव जानकर साहेब निवडून येणार की संजय जाधव साहेब निवडून येणार यापेक्षा सेलूचे साहेब अंबानी आणि अदानी यांचीच जास्त चर्चा गाजत आहे. सेलू शहरात साहेब ही जागा खरेदी व्यवहारात असल्याचे माहीत असताना त्यांचे राजकीय प्रतिस्पर्धी असलेले साहेब यात उतरले नसल्याने त्यांची मालामाल होण्याची ही संधी मात्र हुकली आहे. परंतु ज्यांच्याजवळ पैशाचा दबदबा आहे असे शहरातील अदानी अंबानी अर्थात बीबा यांनी धाडस केले आणि यशस्वी ठरले. देशात राजकीयांना सढळ हाताने दानधर्म करणारे अदानी अंबानी सेलू शहरातील बीबाच्या रूपाने लाभले आहेत. यांनी जागा खरेदी प्रकरणात साहेबांना खरेदी केलेल्या जागेत सहभागी करून घेतले की भविष्यातील झंझटीतून कायमचे मुक्त होण्यासाठी मालामाल केले आहे. ही चर्चा सार्वजनिक, सामाजिक, राजकीय आणि विविध क्षेत्रात होत आहे. जागा खरेदी प्रकरणात बाकीचे सोडा, संबंधित अधिकारी आणि साहेब मालामाल झाले म्हणून अधिकृत माहिती उपलब्ध होत नसल्याने चाललेल्या चर्चेवरून साहेब ग्रेटच म्हणावे लागेल. हाती घेतलेल्या खरेदी व्यवहारात जागा मिळाली नसली तरी अदानी अंबानी अर्थात बीबा यांच्याकडून मालामाल होण्याची संधी मात्र मिळाली, एवढे मात्र खरे.